निकाल लागलेला या या ला या आहे यामध्ये महायुतीला या ठिकाणी यश मिळालेलं आहे या निकालाबद्दल आपण काय सांगू महायुतीला एवढं घवगवित यश मिळेल असं आम्हाला वाटत नव्हतं महाराष्ट्रातलं जर चित्र पाहिलं तर अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यामध्ये सर्वात महत्वाचे प्रश्न होते महागाईचे महागाईने उच्चांक गाठलेला आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणखीही वाढलेल्या आहेत शेतमकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही बेरोजगारी कमी झालेली नाही अनेक विषयाला ना। घेऊन आम्ही सरकारनं निवडणुकीच्या माध्यमातून सरकारविरोधी भूमिका मांडली परंतु याच्यावर महायुतीच्या माध्यमातून काही योजना केल्या काही नवीन निवडणुकीच्या संदर्भात लाडके बहीण योजना असेल अन्य काही योजना त्यांनी जाहीर केल्या काही निर्णय जाहीर केले जे निर्णय जे आहेत त्याच्या अंमलबजावणी कठीण आहे करणं असं आम्हाला वाटतं आजही वाटतं परंतु त्या संदर्भामध्ये त्यांनी निर्णय जाहीर केले आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये महिन्याला म्हणजे एकत्र तीन महिन्याचे पैसे टाकायला सुरुवात केली शेवटी साडेसात हजार रुपये एका वेळेस आपल्या खात्यावर जमा होतो हे बघून बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी त्यांना मत दिलं हे नाकारता येणार नाही ना आणि यामुळे प्रलोभनाला बळी पडून मत मिळाले त्यांनी या ठिकाणी खरं एक सो अप्रत्यक्ष लाच या ठिकाणी दिली आणि त्यांच्या माध्यमातून मत मिळाले हे निर्भय यश नाहीये भाऊ एक जर विचार केला तर या ठिकाणी ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी या ठिकाणी उतरलेली आहे आज अनेक आमदारांनी शपथ या ठिकाणी घेतली आहे मात्र महाविकास आघाडीचे जेही आमदार आहे ते विरोधात असून त्यांनी आज शपथ घेतली नाही ईव्हीएम वर अनेकांनी शंका व्यक्त केल्या नाही यापूर्वी केल्या पण काही उदाहरणं जे आहेत ते ईव्हीएम वर शंका व्यक्त करण्यास पुरेशी आहे ते त्याला बळकटी देतात की हिरवीमध्ये काहीतरी गडबड आहे काहीतरी घोटाळा आहे अनेक उदाहरणं हिव्हीसमोर आत माध्यमांसमच्या माध्यमातून आमच्यासमोर आले की उमेदवाराच्या गावामध्ये जसं करा रोहितत्दाजींचं चिरंजीव कुणाल पाटील त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये त्यांना शून्य मत आहे आता असं होऊच शकत नाही त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये एकतमत मत मिळायला पाहिजे कुणी तर त्यांचा आधार असेल की नाही त्या गावामध्ये त्या सगळं क्ख का विरोधी असू शकतं काही ठिकाणी असं चित्र पाहिलं की त्या उमेदवाराच्या गावामध्ये किंवा त्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सारख्याच मतं मिळाल्या सारख्याच बेरजा आल्या व अशा ठिकाणी जे आपल्या जानकरांनी सांगितलं होतं की म्हटलं आपल्याला परत मतदान करा तर त्यातलाच एक भाग होता होऊ द्यायचं होतं ना मतदान मतदानच समजू द्यायचं होतं खरं काय की अजूनही करू शकता मला म्हणा तुमच्या शंका दूर करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारनं निवडणूक आयोगानं ही भूमिका घेतली तर शंकेचं निरसन तरी होऊ शकेल ईव्हीएमवर पूर्णपणे अविश्वास दाखवणं जरी चुकीचं दा आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे तरी त्याच्यामध्ये शंका घ्यायला जागा आहे हे निश्चित मी म्हणू शकतो हो देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे मागच्या काळात आपल्यामध्ये त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप रंगले होते काय अपेक्षा व्यक्त करा हे बघा राजकीय जीवनामध्ये अनेक व्यक्तींबरोबर आमचा सहवास झालेला आहे संपर्क झालेला आहे राजकारणामध्ये अनेक वेळा भूमिका बदललेली आहे कधी मी भाजपमध्ये होतो कधी एनसीपी मध्ये आलो कधी आणखी भाजपमध्ये जाण्याचा मानस व्यक्त केला त्यामुळे व्यक्तिगत द्वेष नसतो व्यक्तिगत काही नसतं त्याच्यामध्ये राजकीय दृष्ट्या एकमेकांवर आरोप करत असताना त्याच्यामध्ये व्यक्तिगत काही एकमेकांची दुश्मनी असते असा प्रकार नसतो त्यामुळे देवेंद्र फडणवीसांशी तात्विक मतभेद माझ्या होते आगही आहेत पुढच्या काळगा तर तात्विक मतभेद मिटू शकतील त्यामुळे असं काही एका एक आमचे काही भारत पाकिस्तानसारखे युद्ध चाललंय असं नसतं शेवटी हिंदुस्थानमध्ये राहणारे लोक आहेत त्यामुळे एकमेकांविषयी काही वेळ तणाव असू शकतो काही वेळ चांगला असू शकतो आजही देवेंद्र फडणवीसांशी माझे संबंध व्यक्तिगत चांगले आहेत व्यक्तिगत माझं बोलणं था तर नाही चांगलं आहे त्यांच्याशी मी बोलतो बोलतो पण विषय जर एखादा सरकारचा आला किंवा असा एखादा विषय असला तर त्या भूमिका विरोधी पक्ष म्हणून घेणार आहे भाऊ तुम्ही सोबत काम केलंय खडसे फडणवीसांची आगामी काळात दिलजमे होऊ शकते म्हणता येईल का दिलजमय होऊ शकते आगामी काळात ते बघा एकत्र काम केलेलं आहे कळत आलेलं आहे करतो आहे दिलजमय हा विषय त्याच्यामध्ये असतो तात्विक मतभेद आहे हे तात्विक मतभेद मिटले तर एकत्र म्हणजे एकत्र एकमेकांशी अधिक जवळचा संबंध येऊ हो शकतात न यायला काय झालं मी सांगितलं की काय भारत पाकिस्तानची युद्ध थोडीच आहे की देवेंद्र फडणवीसांना मी आयुष्यभरात येऊच देणार आहे माझ्याबरोबर किंवा मी बोलणारच नाही असं होऊ शकत नाही राजकारणामध्ये काही भूमिका तुम्हाला नमकी वेळेनुसार तुम्हाला बदलाव्याच लागतात आणि ते स्वीकाराव्या लागतात अजित पवारांना आज इन्कम टॅक्स प्रकरणी दिलासा मिळालेला आहे भाऊ मागच्या काळात ते चालू हे वेगळ्या महायुतीमध्ये जे काही आलेले आहेत त्यांच्यावर जे काही आरोप आक्षेप आहेत असे अनेक लोक महायुतीच्या सोबत राहिले आणि महायुतीमध्ये गेल्यानंतर ते स्वच्छ तर अनेक उदाहरणं त्यात त्यातले जीदाचं उदाहरण आज आपण पाहतो भाऊ माझे पालकमंत्री गुलाबराव देवकर यांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे काय सांगा गुलाबराव देवकरांनी अजित पवार गटामध्ये घ्यायचा जायचा निर्णय घेतला ही त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे कदाचित त्यांना असं वाटतं की राजकीय या परि जळगाव जिल्ह्यातली परिस्थिती पाहता त्यांना असं वाटतं की सत्तेमध्ये त्यांना जास्त सोयीचं आहे कारण त्यांच्या अनेक संस्था आहेत मेडिकल कॉलेज वगैरे वगैरे त्यांच्या संस्था खूप आहे आणि अशा ठिकाणी रोगास काही वेगळा त्रास व्हायला नको ही भूमिका त्यांच्या मागे असू शकते